नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण पालक भजी बघणार आहोत. ती खमंग आणि खुसखुशीत भजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे दीड जुडी पालक घेतली आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतले तीन चार पाण्याने आणि आपल्याला हे पालक अगदी बारीक असं चिरवून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक मो एक चमचा जिरे घेतले आहेत, एक चमचा ओवा घेतला आहे, एक चमचा धणे घेतले आहेत, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, हळद एक चमचा घेतला आहे
पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत.
आणि इथे पाव किलो मी बेसनचं पीठ घेतलं आहे. तर आता आपण पालक चिरून घेणार आहोत. पालकच्या आपण काड्या घालायच्या नाहीयेत, फक्त अगदी पानं पानं आपण अगदी बारीक
बारीक असे चिरून घेणार आहोत.
तर आपला पालक छान असा बारीक चिरून झाला आहे. तर आपण यामध्ये हा लसूण घालून घेणार आहोत. असं तोडून घे तोडून घेणार आहोत आपण, चिरून घालणार आहोत थोडीशी. तर इथे जिरे घालून घेणार आहोत. थोडेसे ओवा आपण घालून घ्यायचे. थोडासा ओवा मी बाजूला काढून ठेवला आहे. तर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. अगदी ओबडधोबड पेस्ट करायची आहे, जास्त बारीक पेस्ट करायची नाही. तर इथे छान पेस्ट तयार झाली आहे आपली, अगदी ओबडधोबड वाटून घेतली आहे. तर आपण ही सगळी पेस्ट या पालकमध्ये घालून घेणार आहोत. तर आता आपण बेसन पीठ घालून घेणार आहोत. बेसन पीठ थोडं थोडं करून घालायचं आहे. तर इथे मी थोडं इथे मी थोडंसं पीठ काढून ठेवलं आहे बाजूला. आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत, गरम मसाला घालून घेणार आहोत. धणे आपल्याला हातावर घेऊन असे क्रश करून घालायचे आहेत. तर इथे बघू शकता अशा प्रकारे क्रश करून मी घालते. तर सगळीकडे धण्याचा छान वास लागेल. आणि आता आपण ओवा ओवा हाताने क्रश करून घालून घेणार आहोत. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर आधी आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पालकला बेसन किंवा आपलं सगळे जे ड्राय मसाले घातले आहेत ते सगळं छान असं कोटिंग झालं पाहिजे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया आधी. तर आता आपण हे बेसन परत घालून घेणार आहोत. आता हे मी सगळं बेसन घालून घेते यामध्ये. पाव किलो बेसन एक जुडी पालकसाठी हे परफेक्ट मेजरमेंट आहे.
तर मिक्सरमध्ये काढलेलं आपलं जे सारण होतं त्यात मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलं आहे, तेच पाणी मी इथे वापरत आहे. तर बॅटर आपलं छान रेडी झालं आहे. तर मी इथे चिमूटभर सोडा घालत आहे, अगदी चिमूटभर सोडा घातला आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एवढं छान असं सैलसर आपलं बॅटर रेडी झालं आहे. आता हे आपले पालक भजी करण्यासाठी बॅटर एकदम परफेक्ट झालं आहे. प्लस
कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि कडकडीत तेल गरम झालं आहे. कडकडीत दोन ते तीन माप एवढं तेल आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान मिक्स कर
आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपलं कडकडीत तेल तापलं आहे, तर आपण भजी छान असं सोडून घेऊया.
पालक भजीचा वास खूप खमंग येत आहे. तर आपण इथे भजी असं पलटून घेऊया. भजी छान असे तळून होत आहेत. तर अगदी खमंग खमंग असा वास सुटला आहे घरभर. एका प्लेटमध्ये हे भजी काढून घेऊया. तर आपले छान भजी तयार झाले आहेत. त्यासोबत मी थोडीशी कोबी आणि मिरच्या घेतल्या आहेत. तर तुम्हाला एक भजी मी तोडून दाखवते. तर किती खुसखुशीत अशी भजी झाली आहे. तर इथे बघू शकता, अगदी खुसखुशीत भजी झाली आहे.
अशा पद्धतीची भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओवा आपण सर्वजणच खात असतो, पण कधी तुम्ही ओव्यांची पानं पाहिली आहेत का किंवा ओव्याच्या पानांची भजी बघितली आहेत का बघितली आहेत का?
आज आपण करणार आहोत ओव्यांची पानांची भजी. ही आहेत ओव्यांची पानं. ओवा तर आपण सर्वजणच खातो, पण पाना ओव्याची पानं कोणी खाल्ली असतील तर त्यांनी मला कमेंट करून सांगा. इथे बघा, गोल आकाराची अशी ओव्याची पानं असतात आणि त्या पानाला मी मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घालून ठेवले होते आणि त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहेत. कोरड्या कापडाने आपण त्याला स्वच्छ पुसून घेणार आहोत. तर इथे बघू शकता, अशा पद्धतीची ही ओव्याची पानं असतात आणि अशा पद्धतीने आपण छान असं पुसून घेणार आहोत त्याला. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पिठामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत.
कोथिंबीर इथे मी बारीक अशी चिरून घेतली आहे.
एक चमचा आपण रेड चिली फ्लेक्स घालून घेणार आणि त्याचबरोबरीने अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
आधी आपण ड्राय पीठ सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून बेसनचं पीठ छान असं भजीसाठी भिजवून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ भिजवण्यासाठी आपण एक दहा मिनिटं झाकण लावून ठेवून देणार आहोत आणि आणि त्यामध्ये चिमूटभर सोडा घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इतपत आपलं बॅटर अगदी बरोबर आहे भजीसाठी, अगदी जास्त पातळही नाही, अगदी जास्त घट्टही नाही, असा एकदम सेमी असा पीठ तयार झालं आहे आपलं. तर इथे बघू शकता मी ओव्याचं पान घालून दाखवते, पीठ किती छान भिजलं आहे आपलं. तर इथे कढईमध्ये तेल आधीच तापवण्यासाठी ठेवलं होतं, तर तेल आपलं छान तापलं आहे. तर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. अशाच पद्धतीने आपण एक एक भजी सोडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता की कशा पद्धतीने मी त्याच्या पानांच्या देठाला धरून भजी सोडत आहे. अशाच पद्धतीने आपण हे सर्व भज्या सोडून घेणार आहोत. ओवा तर आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला असतो, पण ओव्याची पाने ही तितकीच आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. ओव्याच्या पानांचा रस करून पिल्यानंतर कफ आणि खोकला लवकर थांबतो. तर इथे भजीची खालची बाजू शेकून झाली आहे, तर आपण वरच्या बाजूने शेकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता भजी आपली अगदी टंब अशी फुगलेली आहे आणि ती चवीला तितकीच खूप अप्रतिम लागते. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भज्या करून घेणार आहोत. लो टू मीडियम हीटवर भजी तळवण्यासाठी साधारण दहा मिनिटे लागतात. तर इथे बघू शकता आपल्या भजींचा कलरही बदलला आहे, अगदी हलका हलकासा ब्राऊन रंगाला आला आहे भजीचा रंग. तर आपण भजी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. ओव्यांची पाने आणि एक पाकळी लसूण जर हाताने आपण ठेचून घेतला आणि त्याचा वास घेतला तर आपली डोकेदुखी लवकर थांबते. ओव्यांचे पानं आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. कधीतरी आपण ओव्याच्या पानं ही खाल्ली पाहिजेत. आणि अगदी टंब अशी फुगलेली आहे, कोणतीच भजी अशी फ्लॅट झालेली नाही, अगदी गोल आणि गरगरीत दिसत आहेत. तर इथे मी एक भजी तुम्हाला तोडून दाखवत आहे, भजी कशी दिसते. अगदी बघा, अगदी फ्लफी अशी भजी झाली आहे, आतून एकदम खुसखुशीत, वरण अगदी कुरकुरीत अशी झाली आहे आणि आत आतमध्ये पानही खूप छान दिसतंय, तिथे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीची ओव्याची भजी नक्की ट्राय करा. भजीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एका घोसावळ्यापासून तीन प्रकारचे आपण भजी इथे तयार करून घेणार आहोत.
नमस्कार.
आज आपण करणार आहोत घोसावळ्याची खमंग आणि खुसखुशीत भजी. तर इथे आपण काही साहित्य घेतले आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बेसनचं, मोठ्या वाटीने एक वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. एक चमचा ओवा घेतला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर आणि हे आपलं घोसावळ घेतलं आहे. घोसावळ स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलं आहे. पहिल्यांदा आपण बेसन पिठामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेणार आहोत आणि त्यानंतर हळद घालून घेणार आहोत आणि ओवा आपण हाताने क्रश करून घालून घेणार आहोत आणि त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. कोरड्या पिठामध्ये आपल्याला आधी हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालून भजीचा आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, भजीचं बॅटर रेडी झालं आहे. आणि इथे मी बारीक चिरून कोथिंबीर घालून भजीच्या पिठामध्ये घालून घेत आहे. सर्वात पहिल्यांदा आपण घोसावळा मधून असं कट करून घेणार आहोत. घोसावळ्याची भजी आपण तीन प्रकारच्या वेगवेगळ्या स्लाइसने कट करून घेणार आहोत. इथे मी गोल साईजचा आधी पहिल्यांदा कट करून दाखवत आहे आणि त्यानंतर आता आपण मध्ये असे घोसावळ्याच्या मध्ये असे काप करून मधून असे स्क्वेअर आकारासारखे आपण असे पातळ काप करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने असे काप करून घेत आहे. तर आता आपण अशाच पद्धतीने सर्व काप तयार करून घेणार आहोत आणि एक आपण स्टँडिंग लाईनच्या पद्धतीने असे काप करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एकामध्ये दोन भाग केले आहेत आणि अशाच पद्धती तर अशा पद्धतीने आपण सर्व घोसावळे चिरून घेणार आहोत.
तर तुम्ही या पद्धतीपैकी कोणतेही पद्धतीची घोसावळे चिरून घेऊ शकता आणि अशा प्रकारे भजी करण्यासाठी काप करून.
तर इथे बघू शकता अशा प्रकारचे मी सगळ्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये चिरून घेतले आहेत. आणि आता आपला भजीच्या बॅटरमध्ये थोडं भजीचं सारण मला घट्ट वाटत होतं तर मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, साधारण एक ते दोन चमचे एवढे. आणि परत एकदा पीठ छान फेटून घ्यायचं आहे. तर आता आपण चिरून घेतलेले जे घोसावळे आहेत ते आपण पिठामध्ये घालून छान असं तेलामध्ये तळून घेणार आहोत.
भजीसाठी इथे तेल आपलं तापलं आहे आणि गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपण एक एक करून भजी सोडून घेऊया. तर इथे बघू शकता आपले भजी छान फुगले आहेत. तर भजीच्या पिठामध्ये आपण कोणतेही तेलाचा मोहन घातलं नव्हतं, तर मी इथे चिमूटभर सोड्याचा वापर केला आहे. तर आपल्या भजींना किती छान क्रॅक आले आहेत, यावरूनच आपले भजी खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले असतील. इथे बघू शकता तुम्ही. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तर यामध्ये मी स्टँडिंग लाईन असलेले वेगळे ठेवले आहेत आणि गोल साईजचे वेगळे ठेवले आहेत आणि स्क्वेअर आकाराचे मी भजी वेगळे ठेवले आहेत. तीन प्रकाराचे आपण चिरून घेतलेल्या भजी इथे रेडी झाले आहेत. तर बघू शकता आपली भजी खूप सुंदर अशी दिसत आहे. वरतून अगदी कुरकुरीत, आतून एकदम खुसखुशीत अशी भजी दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. घोसावळ्याची भजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कुरकुरीत, खुसखुशीत आणि क्रिस्पी असे कोणतेही सोड्याचा किंवा तेलाचा वापर मोहन न घालता इथे आपण कुरकुरीत kothinbeer bhaji बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की पहा. आज आपण करणार आहोत कोथिंबीर न वाफवता, कोथिंबीरची वडी न करता आज आपण kothinbeer bhaji करून घेणार आहोत. तेही अगदी खुसखुशीत आणि खमंग आणि कुरकुरीत. माझे पप्पा लहान असल्यापासून अशी कोथिंबीरची भजी करून आम्हाला खाऊ घालायचे. तर माझ्या पप्पांच्याच पद्धतीने मी आज तुम्हाला kothinbeer bhaji दाखवणार आहे. तर इथे मी एक मोठ्या वाटीने बेसनचं पीठ घेतलं आहे आणि एक मोठी जुडी कोथिंबीरची इथे मी एक मोठी जुडी घेतली आहे आणि ती स्वच्छ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने त्याला स्वच्छ पुसून अशी ठेवली आहे. तर इथे मी एक चमचा हळद, एक चमचा जिरे वापरले आहेत आणि इथे सोबत दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या वापरल्या आहेत. हिरवी मिरची मी इथे दहा ते बारा वापरल्या. मिरच्या हे कमी तिखटाच्या आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. कोथिंबीर अगदी कोरडी झाल्यानंतर आपल्याला बारीक असे चिरून घ्यायची आहे. जर त्यात पाणी राहिलं असेल तर आपण चिरताना कोथिंबीर काळी पडू शकते आणि भजी चवीला चव लागणार नाही. बारीक अशी कोथिंबीर मी चिरून घेतली आहे आणि सर्व कोथिंबीर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
भजी.
चवीला खमंगपणा येण्यासाठी आपण इथे काही मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी मिरच्या, लसूण आणि जिरे हे सर्व आपण जाडसर असं वाटून घेणार आहोत.
तर इथे बघू शकता आपलं जाडसर असं वाटण तयार झालं तयार झालं आहे आणि ह्या वाटणाचा वास फार असा खमंग वास येत आहे. हे वाटण घातल्यामुळे कोथिंबीरच्या भजीला फार अशी छान चव येते आणि खमंगपणाही येतो. त्यामुळे इथे आपण हे वाटण घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी सर्व वाटण कोथिंबीरमध्ये घालून घेत आहे. साहित्यामध्ये ओवा सांगायला मी विसरली होती, त्यामुळे आपण एक चमचा ओवा घेणार आहोत. हाताने क्रश करून ओवा सर्वीकडे घालून घेणार आहोत आणि आपण यामध्ये हळद घालून घेणार आहोत. तर इथे आपण बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. बेसनचं पीठ आपण थोडं थोडं करून घालून घेणार आहोत. आता इथे मी पाच चार ते पाच चमचे एवढे बेसनचं पीठ घालून घेतलं आहे आणि आता आपण सर्व ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरला. तर आपण दाबून असं कोथिंबीरला सर्व पीठ लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण पूर्ण एक वाटीभर पीठ इथे कोथिंबीरमध्ये कालवून घेणार आहोत. आणि आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ मी हे शेवटी घातलं आहे, कारण की आपल्या पिठाची आणि क्वांटिटी बघून आपण मीठ हे चवीनुसार घालून घेणार आहोत. एक वाटीभर पीठ आणि त्यावर आणखीन दोन चमचे मी बेसनचं पीठ घालून घेतलं आहे. बेसनचं पीठ तुमच्या क्वालिटीनुसार कमी किंवा जास्तही लागू शकतं. तर इथे मी त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घेत आहे. कोथिंबीरची भजी करून घेत असताना आपल्याला पीठ अगदी सैलसर असं ठेवायचं आहे. जर आपण दाट असं पीठ मळून घेतलं तर आपली भजी वातट आणि खूप चिवट होते. ती गरम गरम खाण्यापुरतीच चव लागते आणि थंड झाल्यानंतर ती अजिबात चव लागणार नाही आणि खूप रट्ट अशी होते. म्हणून आपण कोथिंबीरची भजी करत असताना पीठ थोडं सैल असं करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी सैल असं पीठ मी मळून घेतलं आहे. इथे पीठ मळून संपेपर्यंत दीड वाटी पाण्याचा इथे वापर केला आहे मी. पाणी तुम्हाला तुमच्या बेसनच्या क्वालिटीनुसारच पाणी वापरून घ्यायचं आहे. कधी जास्तही लागू शकतं, कधी कमीही लागू शकतं, म्हणून अंदाजाने पाण्याचा वापर करून घ्या. भजी करण्यासाठी हे पीठ आपलं रेडी झालं आहे. कोणतंही आपण तेलाचं मोहन किंवा सोड्याचा वापरही नाही करणार आहोत. गॅस मी इथे लो टू मीडियम हीटवर ठेवूनच तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं आणि आता आपण एक एक करून चमच्याच्या साहाय्याने भजी सोडून घेणार आहोत. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हाताच्या साहाय्याने भजी सोडू शकता.
भजीची एक बाजू छान अशी तळून झाली आहे. तर भजी आपण पलटवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटाने आपण पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने छान असं खरपूस तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपल्या भजीचा रंग खूप सुरेख आला आहे. गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत आपल्या भज्या छान तळल्या गेल्या आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी दुसरी बॅच ही भजीची तळून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व kothinbeer bhaji तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण कोथिंबीर भजीची प्लेटिंग करून घेणार आहोत. सोबत मी इथे टोमॅटो सॉस घेतला आहे आणि तर इथे झटपट आपल्या कोथिंबीरच्या खमंग भजी तयार झाली आहे. आहा, मस्त खमंग असा भजीचा वास येत आहे कोथिंबीर भजीचा आणि ती तितकीच खूप सुंदर लागते चवीला. तर इथे बघू शकता आपली भजी छान अशी वरनं क्रिस्पी आणि आतून मऊ झाली आहे. तर इथे आतपर्यंत बघू शकता कुठेही कच्ची अशी राहिली नाहीये आणि गॅस आपल्याला लो टू मीडियम हीटवर ठेवून तळल्यामुळे वरून ती फार कुरकुरीत आतून खुसखुशीत झाली आहे. अशा प्रकारची kothinbeer bhaji तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कोथिंबीर भजीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट करून नक्की सांगा. चारही भज्यांपैकी कोणती भजी तुम्हाला जास्त आवडली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.